उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघ इथून सध्या केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना भाजपनं निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवले. पण अजून महाविकास आघाडीकडून ही जागा काँग्रेसला मिळालेली असली तरी इथून अजूनही उमेदवाराची घोषणा मात्र झालेली नाही. त्यामुळे काँग्रेस पक्षाचं उत्तर मुंबईचं घोडं नेमकं कुठं अडलंय, उत्तर मुंबईत लोकसभा मतदारसंघाचं एकूण राजकीय समीकरण कसं आहे हे समजावून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. महाविकास आघाडीचं जागा वाटप झालं आणि 6 पैकी 4 मतदारसंघ ठाकरेंना तर उत्तर मुंबई आणि उत्तर मध्य मुंबई हे 2 मतदारसंघ काँग्रेसला मिळाले. अशातच उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून काँग्रेसनं varsha gaikwad यांना लोकसभेच्या रिंगणातून उतरवून त्यांची नाराजी दूर केल्याची चर्चा आहे. खरं तर त्यासुद्धा दक्षिण मध्य मुंबईतून निवडणुकीसाठी इच्छुक होत्या. त्यावर सविस्तर एक व्हिडिओ आपल्याला सकाळच्या यूट्यूब चॅनलवरती आणि वेबसाईटवरती पाहायला मिळेल. आता आपण येऊयात मूळ मुद्द्यावर की उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघात काँग्रेसकडे उमेदवार नसल्याची चर्चा आहे. त्यात सांगलीच्या जागेवरून जेव्हा वाद सुरू होता त्यावेळी सांगलीच्या बदल्यामध्ये उत्तर मुंबई किंवा उत्तर मुंबईच्या बदल्यामध्ये दक्षिण मध्य मुंबई महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये साटलोट होणार असे सर्व प्रश्न चर्चेमध्ये होते आणि राजकीय वर्तुळात या चर्चांनीही जोर धरला होता. खरं तर मुंबईत काँग्रेस पक्षाला 6 पैकी 3 मतदारसंघ हवे होते, पण त्यांना 2 मतदारसंघावरच समाधान मानावं लागलं. त्यातही ठाकरेंनी उत्तर मुंबईची जागा काँग्रेसच्या गळ्यामध्ये मारल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आला. कारण उत्तर मुंबई हा असा लोकसभा मतदारसंघ आहे जिथून 2019 साली सेलिब्रिटी उर्मिला मातोंडकर यांना काँग्रेसनं लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलं होतं आणि त्यांना तब्बल 4.5 लाख मताधिक्यांनी पराभव झाला होता. जिथे सर्वाधिक मताधिक्य काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव झाला तिथेच काँग्रेस लढवण्यासाठी अजिबात इच्छुक नव्हतं. त्यातच आता काँग्रेसकडे इथून उमेदवार नसल्याची ही चर्चा आहे. बरं, उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाला अनेक दिग्गजांचा इतिहास आहे. म्हणजे 1952 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही राखीव मतदारसंघातून या ठिकाणी निवडणुकीला उभे राहिले होते, पण त्यांचा पराभव झाला होता. 1989 साली राम नाईक याच मतदारसंघातून भाजपकडून खासदार झाले होते. ते आजही 2004 पर्यंत याच मतदारसंघातून संसदेत जायचे. 2004 साली गोविंदा काँग्रेसकडून संसदेमध्ये गेला आणि भाजपच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला. पण 2009च्या निवडणुकीमध्ये गोविंदा तरला नाही. त्याच्याऐवजी काँग्रेसनं संजय निरुपम यांना उमेदवारी दिली आणि त्यांनी पुन्हा एकदा राम नाईक यांचा पराभव केला. मात्र निरुपम यांची खासदारकी ही 5 वर्षांसाठीच टिकली, कारण 2014 साली मोदी लाटेमध्ये भाजपचे गोपाळ शेट्टी या ठिकाणी निवडून आले. 2019 सालीही उर्मिला मातोंडकर यासारख्या काँग्रेसच्या सेलिब्रिटी उमेदवाराचा सर्वाधिक मताधिक्यानं त्यांनी पराभव केला. पण यंदा याच गोपाळ शेट्टींचं तिकीट कापून भाजपनं केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरवले. तर हा झाला लोकसभा मतदारसंघाचा इतिहास. आता येऊयात यंदाच्या निवडणुकीत. तर जी जागा काँग्रेसला नको होती अशा उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघानिहाय पक्षीय बलाबल जाणून घेऊयात.
बोरिवलीमध्ये भाजपचे सुनील राणे हे आमदार आहेत. दहिसरमध्ये भाजपच्या मनीषा चौधरी आहेत. कांदिवली पूर्वमध्ये अतुल भातखळकर आहेत, जे भाजपचे आहेत. चारकोपमध्ये योगेश सागर ते देखील भाजपचे आहेत. मागाठाणे जिथे प्रकाश सुर्वे आहेत, जे शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत, तर मालाड पश्चिममध्ये काँग्रेसचे अस्लम शेख हे आमदार आहेत. त्यामुळे उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातील 6 पैकी 4 म्हणजेच बोरिवली, दहिसर, कांदिवली पूर्व आणि चारकोप या 4 विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार, तर मागाठाणे इथे शिंदेच्या शिवसेनेचा आणि मालाड पश्चिममध्ये काँग्रेसचा एकमेव आमदार आहे. त्यामुळे उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघात महायुतीचं प्राबल्य मोठ्या प्रमाणावर दिसून येतं. त्या 4 आमदार असल्यानं एकट्या भाजपची ताकद इथे मजबूत असल्याचे चित्र आहे. खरं तर उत्तर मुंबईत शिवसेना ठाकरे गटाचे नेते विनोद घोसाळकर यांच्याशिवाय पियुष गोयल यांना टफ फाईट देत असा नेता नसल्यानं बोललं जातं. कारण संजय निरुपम हे उत्तर मुंबईतून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याची चर्चा होती, पण काँग्रेस पक्षानं त्यांची हकालपट्टी केल्यानं आता काँग्रेसकडे उमेदवार दिसत नाही, अशी चर्चा देखील राजकीय वर्तुळामध्ये आहे. यातच या जागेवरती ठाकरेंच्या शिलेदाराच्या नावाची चर्चा 8 फेब्रुवारीच्या संध्याकाळी ठाकरेंचे निष्ठावंत असलेले अभिषेक घोसाळकर यांची गोळा झाडून हत्या करण्यात आली. अभिषेक घोसाळकर माजी आमदार विनोद घोसाळकरांचे चिरंजीव होते. त्यांच्या हत्येनंतर विजय घोसाळकर यांच्यासाठी मतदारसंघामध्ये सहानुभूती आहे आणि ते एकमेव असे उमेदवार मानले जातात जे भाजप उमेदवार आणि केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना तगडी फाईट देतील, अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये आहे. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटामध्ये आधीपासूनच विनोद घोसाळकरांच्या नावाची चर्चा होती, पण जागा वाटपात उत्तर मुंबईची जागा काँग्रेसकडे गेली, पण आता काँग्रेसकडे उत्तर मुंबईत उमेदवार नसल्याचं बोललं जाते. त्यामुळे आता काँग्रेस पक्ष पुन्हा 2004-2019 पुनरावृत्ती करत सेलिब्रिटीला लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरवणार, ठाकरेंच्या शिलेदाराला उतरवणार की आणखीन काही नवी खेळी करणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तरी इथल्या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.